नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही आत्तापर्यंत जे बघितलं असेल त्याच्यावरून तुम्हाला थोडं तरी समजलंच असेल आणि आपल्या थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल मी आलो आहे कुठे ते. तर मी आलो आहे अक्कलकोटला आणि स्पेशली म्हणजे माझ्या मम्मीचा बड्डे आहे आणि त्या निमित्ताने आम्ही म्हणजे कधीपासून प्लॅन होता की जायचं होतं, तर आलो इकडे. आणि अचानक मावशीनी आणि मावश्या, दोन्ही मावश्या माझ्या आहेत ना, त्यांनी सरप्राईज दिला आम्हाला अर्ध्या रस्त्यात. Because of मला पण माहीत नव्हतं, मम्मीला पण माहीत नव्हतं. आणि त्यांचं असं सरप्राईज होतं की ते लोक आमच्या बसमध्येच होते पण आम्हाला माहीत नव्हतं. त्यांनी सरप्राईज प्लॅन केलं होतं आणि बारा वाजता तुम्ही व्हिडिओ बघितलेच असाल त्याच्यात, तर असा सरप्राईज होता. तर आत्ता जस्ट आलो, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो आणि मग आम्ही चाललो आता मंदिरात. तर डायरेक्ट आपण तिकडेच जाऊया. चला व्हिडिओ. तर आता आम्ही मंदिराकडे चाललो आहोत. आता आम्ही मंदिराकडे चाललो आहोत दर्शन घ्यायला. तर मग दर्शन बघूया कसं भेटतंय आणि किती आतमध्ये शूट करून देतात ते, आणि मग आपण डायरेक्ट चला.
हे आमचं दर्शन करून झालं आणि आम्ही आता बाहेर चाललोय, तर नाश्ता करायला जाणार. आणि ह्या तिघींचा बघायला झालं, गप्पा करायला टायमिंग रूमवर पण भेटणार आहे, पण हा इथंच चालू आहे सर्व.
A few moments later.
चला है कहाँ रास्ता ना माने तू जहाँ मैं वहाँ, रास्ता ये जाने दे चला है कहाँ, रास्ता ना माने तू जहाँ मैं वहाँ। साह रुक जावे या जंग मुक जावे तैनू संग रखना,
बस.
बदला पीछे सूरज लुक जावे तैनू संग रखना, दरिया दे आगे अंबर झुक जावे तैनू संग रखना, तारा ना दिसन या चन्ना खो जावे तैनू संग रखना। पल दिल के पास तुम रहती हो, पल पल दिल के पास तुम रहती हो, जीवन मीठी प्यास
ऑडियन्स
ये कहती हो, पल पल दिल के पास तुम रहती हो. आवाज उंच चढत नाही.
हर शाम आंखों पर तेरा चल लहराए, हर रात यादों की बारात ले आए, मैं सांस लेती हूँ तेरी खुशबू आती है, तेरे महका महका सा पैगाम लाती है, मेरे दिल की धड़कन भी ये गीत गाती है, पल पल दिल के पास तुम रहती हो. टाळ्या. तर आता आलोय जेवायला आम्ही आणि हे बघा लेडीज गँग तिकडून आहे आणि जेंट्स गँग तिकडून आहे. तर आता जेवण्यासाठी आम्ही आलोय अन्नछत्र. तर चला आता डायरेक्ट तिकडे.
तर गाईज, आता आम्ही निघतोय. आता आमची बस आहे आठ साडेआठची, त्याच्या आधी आम्ही जेवणार आहोत. आणि इथे जेवायला गर्दी बघा, आधीच खूप जास्त गर्दी आहे, त्याच्यामुळं आम्ही हॉटेलला जेवून निघणार आहोत. आणि मी तुम्ही बघितलं असेल, मी चोलप्पा स्वामीला गेलो होतो, तिथून मग आम्ही गार्डनला गेलो आणि मग डायरेक्ट निघलो. मस्त होता पूर्ण एक दिवसाचा प्रवास, खूप मस्त वाटलं. आणि सकाळी मंदिरात गेलो तर म्हणजे भक्ती तर आहे, पण एक शांतता होती मंदिरात, खूप मस्त वाटत होतं.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.